मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांची अचानक भेट घेतली आणि मनसे भाजप युतीच्या चर्चा सुरू झाल्या. आता या चर्चा थंडावल्या आहेत. या सर्व गोष्टींमुळे कुणाचा फायदा झाला आणि कुणाचं नुकसान, काय आहे यामागचं राजकारण आणि राज ठाकरेंनी यातून काय कमावलं आणि काय गमावलं, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी केदार आणि आपण पाहत आहात marathi social. राज ठाकरे सहसा मुंबईच्या बाहेर पडत नाहीत, पण काही दिवसांपूर्वी ते अचानक दिल्लीत गेले आणि पत्रकारांनी कारण विचारल्यावर त्यांनी सांगितलं, मला जास्त काही माहीत नाही, मला या म्हणून सांगितलं आणि मी आलोय. पण राज ठाकरे दिल्लीत आधी विनोद तावडेंना भेटले, त्यांच्यासोबत अमित ठाकरे सुद्धा होते. मग राज आणि अमित ठाकरे अमित शहांना भेटले आणि इथूनच महाराष्ट्रात मनसे महायुतीत येणार या चर्चांना उधाण आलं. कधी राज ठाकरेंनी 2 लोकसभेच्या जागांची मागणी केल्याची बातमी आली, तर कधी राज ठाकरेंना भाजपाने shivsena प्रमुख पद ऑफर केल्याची बातमी. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत राज यांच्या येण्यामुळे ठाकरे ब्रँडची उणीव भरून निघेल अशा बातम्या आल्या, तर मनसेने जोडलेल्या तरुण मतदारांचा फायदा घेण्यासाठी भाजप मनसेला जवळ करते अशा पण बातम्या आल्या. एका उद्धव ठाकरेंच्या बदल्यात भाजपाला किती जणांना जोडून घ्यावं लागतंय अशा चर्चा महाराष्ट्रात सुरू झाल्या. परंतु आता या चर्चा थंड पडल्या आहेत. राजकीय जाणकारांच्या मते भाजपाने राज ठाकरेंची गुगली टाकून शिंदेंची विकेट घेतली आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांची टीम 18 जागेंवर अडून बसली होती. त्यात एकनाथ शिंदेंच्या ठाण्यासोबत नाशिक, पालघर आणि कल्याणच्या जागांमुळे महायुतीची चर्चा थांबली होती. एकनाथ शिंदेंवर त्यांच्या पक्षामधील नेत्यांचा प्रेशर होते. तिकडे अजित पवार नाशिकसोबत पश्चिम महाराष्ट्रात काही जागांसाठी हट्टाला पेटले होते. भाजपसुद्धा मुंबईच्या जागांसाठी आग्रही आहे. या सगळ्यांना टाळण्यासाठी म्हणून शिंदे काही तास अज्ञातवासात सुद्धा गेले होते. तर भाजपाने राज ठाकरेंची गुगली टाकून एकनाथ शिंदेंवर प्रेशर निर्माण केले आणि भाजपाची बार्गेनिंग पॉवर वाढवली. जर राज ठाकरे खरंच महायुतीत आले तर एकनाथ शिंदेंचा राजकीय प्रवास संपल्यात जमा होतो आणि या भीतीचा फायदा भाजपाने उचलल्याचा राजकीय जाणकार सांगतायत. राज ठाकरेंच्या महायुतीत येण्याच्या चर्चेमुळे शिंदे नरमले आणि महायुतीतील काही जागांचा प्रश्न सुटला. हा तर झाला भाजपाचा फायदा, पण मनसेकडून या संदर्भात मौन बाळगण्यात येत आहे. राज ठाकरे किंवा मनसेचा कुठलाही नेता याबाबत काहीही बोलण्यास तयार नाही आहे. पण राज ठाकरेंच्या या मदतीच्या बदल्यात मनसेला विधानसभा निवडणुकीत आणि येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाकडून मोठी ऑफर मिळू शकते. दुसरा फायदा हा की लोकसभा निवडणुकीच्या या गोंधळात आत्तापर्यंत राज ठाकरे कुठेच नव्हते. या दिल्लीच्या भेटीमुळे अचानक राज ठाकरे चर्चेत आले. त्यामुळे राज ठाकरे आणि भाजप दोघांचाही या अफवेमुळे फायदा झाला आहे.
मनसे भाजप युती संदर्भातील चर्चेंवर अधिकृत उत्तर राज ठाकरे त्यांच्या 9 एप्रिलच्या दसरा मेळाव्यात देणार आहेत असं सांगितलं जात आहे. तुम्हाला या सर्व घडामोडींबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून सांगा आणि मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.